नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत रुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी हरतालिका जवळ येत आहे आणि त्यानिमित्ताने शंकर आणि पार्वती यांच्यावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. पूजा करीती गिरजा शंभूदेव हाक मारी. पूजा करीती गिरजा शंभूदेव हाक मारी. भूक लागली ग मला आटोपली का न्यारी. भूक लागली ग मला आटोपली का न्यारी. हाक ऐकून शंभूची उठली गिरजा नार. हाक ऐकून शंभूची उठली गिरजा नार. पतीमध्ये पाहती ती सदाव परमेश्वर. पतीमधी पाहती ती सदाव परमेश्वर. पाकघरात शिरली गिरजावा घाई घाई. पाकघरात शिरली गिरजावा घाई घाई. पतीसाठी बनवती न्याहारी वेगान बाई. पतीसाठी बनवीती न्याहारी वेगान बाई. जोंधळ्याची व भाकर, जोंधळ्याची व भाकर, गाईच्या दुधात वाढी. टाकी पाट चंदनाचा भवती रांगोळी काढी. टाकी पाट चंदनाचा भवती रांगोळी काढी. जवसाची ती चटणी तोंडी लावायाला देती. जवसाची वा चटणी तोंडी लावायाला देती. जीवा पाडव पतीची काळजी गिरजा घेती. जीवा पाडव पतीची काळजी गिरजा घेती. झाली शिवाची न्याहारी, ढेकर दिला व मोठा. झाली शिवाची न्याहारी, ढेकर दिला व मोठा. तृप्त झालो मनी तेत, हात लावून व पोटा. तृप्त झालो मनी तेत, हात लावून व पोटा. गिरजा म्हणी शिवाला, आज चावा काय बेत. गिरजा म्हणी शिवाला, आज चावा काय बेत. बसू दोघ नंदीवर, जाऊ फिराया वनात. दोघ बसू नंदीवर, जाऊ फिराया वनात. म्हणिते ता शंभू देवा, आज आहे काम थोड. म्हणिते ता शंभू देवा, आज मला काम थोड. बेत आजचा गिरजा, जरा ढकलूया पुढ. बेत आजचा गिरजा, जरा ढकलूया पुढ. आज आवेजी गिरजा, उद्या जाऊया गवना. आज आवेजी गिरजा, उद्या जाऊया गवना. काम उरकी तो आज, राज राग नको तुझ्या मना. काम उरकी तो आज, राग नको धरू मना. म्हणिती गिरजा त्याला, म्हणिती गिरजा दिला, शब्द तुम्ही पाळावा. दिनचर्यात उद्याच्या चुकूनही गाळावा. दिनचर्यात उद्याच्या चुकूनही ना गाळावा. दिनचर्यात उद्याच्या चुकूनही ना गाळावा. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.